बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
तेरा ऑगस्टला बिंदू चौकात करणार आंदोलन. संयुक्त किसान मोर्चा व भूमी अधिकार आंदोलन संघटना यांच्या वतीने तेरा ऑगस्टला बिंदू चौकात आंदोलन. गेल्या दहा वर्षात केंद्रातील भाजप सरकारने शेतकरी विरोधात धोरणे राबवली आहेत. त्यात आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापारी धोरणामुळे अधिक भर पडली आहे. केंद्र सरकार आणि आंतरराष्ट्रीय उद्योगपती मिळून शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार यांचे शोषण करत आहेत. याच पार्श्वभूमीवर संयुक्त किसान मोर्चा व भूमी अधिकार आंदोलन संघटना यांच्या वतीने तेरा ऑगस्ट रोजी kolhapuraतील ऐतिहासिक बिंदू चौकात आंदोलन करण्यात येणार आहे. सरकार जनतेच्या आवाजाला दाबण्यासाठी जनसुरक्षा कायदा लागू करत आहे. उद्योगपतींचे दहा लाखाहून अधिक रुपये कर्जमाफ केले जात आहेत. त्यामुळे कॉर्पोरेट भारत छोडो अशी घोषणा देत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प व केंद्र सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले जाणार असल्याची माहिती किसान सभेचे राज्य संघटन सचिव गिरीश फोंडे यांनी दिली. तसेच वीस ऑगस्ट रोजी देशभरात स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन होणार आहे. तसेच शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाला विरोध आणि राज्यातील वाढत्या शेतकरी आत्महत्या या विरोधात सप्टेंबर महिन्यात विदर्भ आणि मराठवाड्यातील पीडित कुटुंबांची भेट घेण्यासाठी शिष्टमंडळ पाठवले जाणार आहे. जनसुरक्षा कायदा रद्द करावा अशी मागणीही संघटनेकडून करण्यात आली आहे. सोयाबीन आणि भात पिकांची हमीभावाने खरेदी पंधरा सप्टेंबरपासून सुरू करावी अशी मागणी गिरीश फोंडे यांनी केली. या पत्रकार परिषदेला बाबूराव कदम, अमोल नाईक, अजित पवार, सागर कोंडेकर, सुभाष जाधव, दीपक पाटील, बाबासाहेब देवकर, वाय एन पाटील, हरीश कांबळे, कुमार जाधव, कृष्णात मुळीक, नामदेव पाटील उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.